पाण्याच्या टाकीत पडून लहान मुलाचा मृत्यू. कोल्हापूर लोणार वसाहत येथे खेळत खेळत जाऊन पाण्याच्या टाकीत पडून लहान मुलाचा मृत्यू झाल्याची घटना रविवारी सकाळी 11च्या सुमारास घडली. तैमूर शाहरुख मुल्ला वय 1 वर्षे 8 महिने याचा यामध्ये मृत्यू झाला आहे. याबाबत अधिक माहिती अशी की, लोणार वसाहत येथे असणाऱ्या जलधारा सिमेंट कारखान्यात असलेल्या पाण्याच्या टाकीत खेळत खेळत जाऊन पडल्याने नातेवाईकांनी पाण्याबाहेर काढून उपचारासाठी बेशुद्धावस्थेत सीपीआर रुग्णालयात दाखल केले असता त्याचा उपचारापूर्वी मृत्यू झाला. या घटनेची नोंद सीपीआर पोलीस चौकीत झाली आहे. पट्टणकोडोली येथील शाहरुख दस्तगीर मुल्ला हे लोणार वसाहत येथे असलेल्या जलधारा सिमेंट कारखान्यात गेल्या 2 वर्षांपासून कुटुंबिया समवेत राहत असून त्यांना दोन लहान मुले आहेत. ते त्याच कारखान्यात वॉचमन कामाला आहेत. सकाळी 7च्या सुमारास सिमेंटचा पाईपचा ट्रक आल्याने तो उतरण्यासाठी पती पत्नी कारखान्याच्या पाठीमागे असलेल्या जागेत गेले. त्यांच्या पाठोपाठ तैमूरही गेला. नजर चुकवून गेल्याने खेळत खेळत पाण्याच्या टाकीत पडल्याचे नातेवाईकांना दिसला. तात्काळ पाण्याबाहेर काढून बेशुद्धावस्थेत सीपीआर रुग्णालयात दाखल करण्यात आले. त्याचा उपचारापूर्वी मृत्यू झाला, अशी माहिती त्याच्या नातेवाईकांनी दिली.
Ritika Traders Kognoli, building material supplier. सळई, अँगल, चॅनेल पट्टी, square pipe, round pipe, square bar, cement sheets, colour sheets, Bison दरवाजे, लॅमिनेशन दरवाजे, सिमेंट आर्टिकल यासह प्लंबिंगसाठी लागणारे साहित्य, शेतीसाठी लागणारे साहित्य योग्य दरात मिळेल. सिमेंट होलसेल व रिटेल दरात मिळेल. रितिका ट्रेडर्स, राजीव गांधी नगर, NH 4 highway, Kognoli. संपर्क राहुल पाटील, 9970690265.
स्वाभिमानी रयत क्रेडिट सोसायटी कोगनोळी. ठेवीवर आकर्षक व्याजदर, कमीत कमी कागदपत्रात जलद कर्ज उपलब्ध, कर्जावर कमी व्याजदर, सोने तारण कर्ज, होम लोन, वाहन कर्ज, शेती कर्ज, इन्शुरन्स व्यवस्था, महिला बचत गटासाठी कर्ज यासह अन्य सेवा सुविधा उपलब्ध आहे. एक वेळा अवश्य भेट द्या. स्वाभिमानी रयत को op credit society limited, Kognoli, Marathi शाळेच्या समोर, कोगनोळी, तालुका निपाणी.